आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा उल्हासनगर महानगरपालिकेचा कारभार चालला आहे. जनतेच्या पैशाची निरंकुश उधळपट्टी महानगरपालिकेकडून सुरू आहे. 3 आमदार आणि एक खासदार शहराला लाभलेत, पण कोणीही मनपातील अराजकतेविरोधात आवाज उठवत नाही. उलट भ्रष्ट अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधींचं तसंच सरकारात बसलेल्या बड्या नेत्यांचं संरक्षण असल्याचं आपल्याला दिसतंय. 3 वर्षापूर्वी उल्हासनगर महानगरपालिकेने 15 लाख रुपये खर्चून एका रस्त्यालगत एक उद्यान उभारलं आणि आता सदरचं उद्यान रस्त्यातील अतिक्रमण ठरतंय म्हणून निष्कासित केलं गेलंय. खरं तर सदरचं उद्यान हे मुळातच मनपा तिजोरीतून काहीतरी खर्च व्हावा आणि त्यातून कमिशन सुटावं त्यासाठी उभारण्यात आलं होतं. त्यात आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता आणि स्थानिक लोकप्रतिनिधी असे सगळेच सामील होते. उद्यानाच्या कामाला विरोध होऊ नये म्हणून नाव ठेवण्यात आलं साई वसंतशहा उद्यान, जे सिंधी समाजाला श्रद्धेय आहे. कोणत्याही शहराचा चेहरा विकास आराखड्याच्या अनुषंगाने तिथले राज्यकर्ते आणि प्रशासन कार्यकर्ते ठरवत असतात, परंतु जेव्हा अशा प्रक्रियेला भ्रष्टाचाराची कीड लागते तेव्हा त्या शहराचा चेहरा जो असतो तो विद्रूप होण्याच्या मार्गावर असतो. मी आहे उल्हासनगरच्या व्हीनस चौकामध्ये, ज्या ठिकाणी काही महिन्यांपूर्वी, काही वर्षापूर्वी या ठिकाणी सिंधी समाजाची श्रद्धेय असणाऱ्या साई वसंतशहा यांच्या नावाने एक उद्यान बांधण्यात आलं होतं आणि आता तेच उद्यान प्रशासनाच्या माध्यमातून अनधिकृत ठरवून नेस्तनाबूत करण्यात आलं आहे. नेमक्या अशा ज्या उपाययोजना असतात किंवा नेमक्या अशी धोरणं असतात ती कोणाच्या हितासाठी राबवली जातात, या अनुषंगाने आपण या ठिकाणी काही लोकांशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
ह्या ठिकाणी मागे आपण पाहतोय की साई वसंतशहा नावाचं एक गार्डन उद्यान होतं, इथे बनवण्यात आलेलं होतं. मुळात वस्तुस्थिती अशी आहे की ह्या उद्यानाला 30 मीटर रस्त्यानी बाधित असल्याबाबत एक नोटीस देण्यात आली आणि ह्या नोटीसीअंतर्गत हे उद्यान तोडण्यात आलं आहे. आणि जर प्रत्यक्षामध्ये तुम्ही या जागेवरती पाहिलं तर ह्या ठिकाणी 80 फुटी रस्ता आहे आणि 80 फुटावरती नाळी आणि फुटपाथाचं काम करण्याची पूर्ण नियोजन सुरू आहे. तर मुळात विषय हा येतो, जर 80 फुटी रस्ता प्रत्यक्षामध्ये उपस्थित आहे तर फक्त गार्डनकरिताच 30 मीटर रुंदीचा रस्त्याबाबतची नोटीस का देण्यात आली आणि गार्डनला का हलवण्यात आलं?
हे 15 ते 20 लाख रुपये खर्च करून जे महापालिकेने गार्डन बनवलं, हे फक्त गार्डन कुणाच्या सांगण्यावरनं बनवलं आणि ते कसं आहे, बिल्डराला त्याचा फायदा द्यायचा होता आणि त्या फायद्याच्या अनुषंगाने बिल्डरांनी एक स्थानिक नगरसेवकाला सांगितले तर गार्डन बनवा, त्यांनी तिथं गार्डन बनवलं की भविष्यात इथं गार्डन बनलं की इथं जे 15-25 वर्षापर्यंत जे इथं बिचारे भाजी विक्रेता होते त्यांनी विकता, ज्यांच्याकडे टॅक्स पावती आहे, लाईट बिल आहे, त्यांच्याकडे सगळं आहे, ते सगळं असताना तिथं गार्डन बनवण्यात आलं. चला गार्डन बनवलं, गार्डन बनवल्याच्या नंतर काही वर्षांनी ते गार्डन आता तोडण्यात आलं.
25 वर्षापूर्वी या ठिकाणी असंघटित कामगारांचा आजही मोठा नाका आहे. यांच्यापैकी काही लोकांनी इथे भाजी विक्रीचा व्यवसाय सुरू केला होता, परंतु इथल्या लोकप्रतिनिधींना त्यांची अडचण वाटत होती म्हणून या भाजी विक्रेत्यांना हटवण्यासाठी या उद्यानाचा डाव रचण्यात आला होता आणि जेव्हा ते हटवण्यात गेले, आता पुन्हा उद्यान नष्ट केलंय. यांच्यापैकी काही भाजी विक्रेते आहेत की तुम्ही किती वर्षापासून इथे व्यवसाय करत होते?
माझ्या वडिलांचा 1993पासून धंदा होता.
हां
वडील माझे भाजी विकून आमचं घरदार सगळं चालवत होते. आम्ही तिघं भाऊ वडिलांच्या जीवावर सगळं चाललं होतं, शिक्षण वगैरे.
हां.
पण 2015 साली इकडचे स्थानिक नगरसेवक शेरी लुंडेत त्यांनी आपलं महापालिकेत पाठपुराठा करून आमच्या पोटावर उद्ध्वस्त केला. आम्ही त्यांना हे पण दाखवले, टॅक्स पावती, लाईट बिल, पण तिकडचे जे आयुक्त साहेब होते त्यांनी सांगितलं तुम्ही इकडं भाड्याने राहतात असं दाखवलं. का पाठपुरवठ्यामध्ये आम्ही त्यांना कोर्टात पण दाखवलं, हायकोर्टात केस पण टाकली. आम्ही इकडून तिकडून व्याजाने पैसे काढून कोर्टात पैसे पण टाकले. पण इकडच्या नगरसेवकांनी, स्थानिक नगरसेवक असून ज्यांनी पाठपुरवठा करून तिकडं पैसे खाऊ घालून इकडं जागा आमच्या उद्ध्वस्त करून टाकली आणि बिल्डरला जागा देऊन टाकली.
दुसरा एक गंभीर प्रश्न उपस्थित झालेला आहे की ह्या 30 मीटर रुंदीच्या ज्या नोटिसीमुळे याच्या पुढे राहणारे जेवढे काही लोक आहेत, जे रहिवासी राहत आहेत, जे बिल्डिंगमध्ये रहिवासी राहत आहेत, ते सगळे बाधित होऊ शकतात. सगळ्यांवरती फ्युचरमध्ये किंवा पुढे तोडक कारवाई महानगरपालिकेपासून होऊ शकते. ही एक गंभीर समस्या आता निर्माण झालेली आहे. तुम्ही समोर पाहताय तर नवजीवन बँकेची एक बिल्डिंग आहे, ज्या बिल्डिंगचा देखील 10 फूट ही जागा ही या रस्त्यामुळे बाधित होऊ शकते. हे सगळे गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहे आणि ह्याकरिता आयुक्त हे पूर्णतः जबाबदार आहेत.
नेमकं आता जर इथे आपल्याला रुंदीकरण करण्याचा जो प्रयत्न झाला तर पुढच्या काळामध्ये इथून मौर्य नगरीपर्यंतचे जे घरं आहेत ते बाधित होतील, याबद्दल नागरिकांमध्ये कशा प्रकारचा असंतोष आहे?
त्यांना ते आता जसं हे चालू आहे, ज्या हिशोबाने चालू आहे त्या हिशोबाने हे ते आहे, हे काय होणार आहे पुढे त्यांना पण सुचत नाही आहे आणि समोर यायला ते घाबरत आहेत की आता कोण बोलणार आता. म्हणून आम्ही लोकांनी जसं स्वप्नील पाटील, मी, सुनील तांबेकर, आम्ही सर्वांनी विषय घेतलेला आहे आणि त्यांना आम्ही मार्गी लावणार आणि हे गार्डन आम्ही होऊ देणार, म्हणजे आम्ही हा बिल्डिंग होऊ देणार नाही आहे आणि त्याचं गार्डन मग म्हणजे ते परत गार्डनच आम्ही करून घ्यायचा आमचा निर्धार आहे.
प्रशासन जर तयार होत नसेल, ॲक्च्युली काय झालेलं आहे की हे गार्डन हटवण्यामागे पूर्णपणे प्रशासन हे जबाबदार आहे आणि प्रशासक असलेले आपले माननीय आयुक्त अजित शेख एका नाक्यावरच्या टपोरी माणसाप्रमाणे कारभार चालवत आहे. आमचा पूर्णपणे त्यांच्यावरती आरोप आहे की टपोरी माणसाप्रमाणे कारभार चालवणं बंद करा. एक जागरूक नागरिक बनून तुम्ही एक कायदा सुव्यवस्था राखेल याप्रमाणे एक इमान इबारे काम करायला सुरुवात करा, ही आमची प्रमुख मागणी असणार आहे. आणि जर त्याकरिता जर आयुक्त महोदय तयार होत नसतील तर आम्ही हे आंदोलन अधिक प्रबळ करू आणि तो आयुक्तांच्या दालनामध्ये आंदोलन करू.
आश्चर्य म्हणजे सदरचं उद्यान नष्ट करण्यात आल्यानंतरही सिंधी समाजाच्या भावना दुखावल्या नाहीत. सिंधी समाजातील नेते मंडळी तेरी भी चूप और मेरी भी चूप अशा रीतीने गप्प आहेत. पण कायद्याने वागा लोकचळवळीने याविरोधात आवाज उठवलाय आणि महानगरपालिकेच्या आर्थिक नुकसानीबाबत जबाबदारीही निश्चित करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.
आणि साई वसंत शाह जे सिंधी समाजाचं एक श्रद्धास्थान आहे, त्यांच्या नावाने हे गार्डन बनवलं आणि ते गार्डन परत तोडण्यात आलं. ह्या सिंधी समाजाला मला आव्हान आहे की तुम्ही आपल्या साई वसंत शाहसाठी तरी इकडं तुम्ही येऊन आंदोलन करा, ज्यांनी तुमच्या संताचं का जे गार्डन आहे, जे नाव आहे ते पुसण्यात येत आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा हे गार्डन टपऱ्या होत्या भाजीच्या, तेव्हा महापालिकेने कोर्टामध्ये ॲफिडेविट सादर केलं होतं की ही जागा महापालिकेच्या रस्त्यावर येते, म्हणून त्यांना उठवण्यात आलं. अगर महापालिका स्वतः लिहून देते की ही जागा आमची आहे आणि हे टपरी अनधिकृत आहे, मग आता अनधिकृत टपरी अनधिकृत आहे, तर मग आता ह्यांना जाग आली का की ही जागा बिल्डरची आहे? म्हणजे कुठंतरी महापालिके स्वतः आयुक्त साहेब, त्यांचे ADTP Khobragade साहेब आणि त्यांचा ते दुसरे TP तुमचे मुळे साहेब, हे सगळे ह्या ह्याच्यामध्ये बांधलेले आहेत. आणि आमचा सरळ आरोप आहे की ह्यांच्या संगत मताने हे सगळं बिल्डरला कुठं फायदा पोचवायचा की कुणी एक गाळा घ्यायचा की गाळ्याचे पैसे घ्यायचे, हे सरळ सरळ आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
सामाजिक कार्यकर्ते राज असरोंडकर, शैलेश तिवारी, ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, सुनील तांबेकर यांनी अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांना एक निवेदन देऊन उद्यान होतं त्या जागी पुन्हा उभारण्याची मागणी केली आहे. शिवाय झालेल्या नुकसानीची वसुली संबंधित अधिकाऱ्यांच्या पगारातून झाली पाहिजे यावरही जोर दिला आहे. अतिरिक्त आयुक्तांनी संबंधितांना याबाबत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. खरं तर सरकारची भूमिका असली पाहिजे की या देशातील आर्थिक दुर्बल घटकातील व्यक्तीला सर्व प्रकारे मदत करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. परंतु सरकारच जेव्हा अशा राजकारणींच्या आर्थिक लोभापायी त्यांच्या प्रयत्नांना साथ देते आणि बिल्डरांच्या आर्थिक फायद्यासाठी जेव्हा आपली भूमिका निभावत असते, तेव्हा निश्चितच सरकार हे संशयाच्या भूमिकेच्या पिंजऱ्यात असते आणि अशा सरकारविरोधात या ठिकाणी प्रचंड असंतोष दिसतोय आणि भविष्यामध्ये एक लोकचळवळ उभी राहून सरकारला या मोठ्या प्रमाणात सामना करावा लागणार आहे.